Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नरकळी ड्रॉपिंग होऊन मादीकळी पूर्ण निघून चांगला बहार सक्सेस झालेला होता माझा.
नमस्कार, बळीराजाला मानाचा मुजरा. मी Rama Agrotech प्रतिनिधी सूरज थोरात, सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीच्या माध्यमातून आज आपण अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहोत. हे शेतकरी सलग हा दुसरा बहार हा आपल्या Rama Agrotechच्या शेड्यूलवरती चालू आहे. तर सलग दुसऱ्या बहाराची आपण सुरुवात जानेवारीपासून केलेली आहे. तर ह्या बागेला आपण काय काय ट्रीटमेंट केली हे आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या <clears throat> डाळिंबाचे ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग केलं त्यावेळेसची झाडाची ग्रोथ आणि आताची ग्रोथ हे तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. आपल्या <clears throat> YouTube चॅनलवरती ह्याचे शूटिंग ऑलरेडी लोड आहेत. तर तुम्ही आत्ताचं सुद्धा शूटिंग आणि गेल्या पाठीमागच्या बहाराची म्हणजे 2025 24-25चा बहार आणि आता चालूचा 2025-26चा बहार हा आपण बघू शकतो. हा पूर्णपणे Rama Agrotechचा सलग हा दुसरा बहार आहे Rama Agrotechच्या शेड्यूलवर. तर आपण शेतकऱ्याची ओळख करून घेऊया. तर नमस्कार नानासाहेब.
नमस्कार.
शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी नानासाहेब सुदाम शिंदे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी Rama Agrotechचे पूर्ण औषधं गेल्या बहारापासून वापरत आहे आणि हा माझा सलग दुसरा बहार आहे आणि मला चांगला Rama Agrotechच्या औषधाचा चांगला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे मी सलग दुसरा बहार घेत आहे.
सुरुवातीला काय अडचणी आल्या त्या, म्हणजे त्या बहारात काय अडचणी आल्या 2024 मध्ये तुम्हाला?
2024च्या बहारामध्ये पहिल्यांदा मला जास्त नरकळीचं प्रमाण जास्त झालेलं होतं. पण ज्यावेळेस मी Rama Agrotechचं चालू केलं औषध वापरायला तर नरकळी ड्रॉपिंग होऊन मादीकळी पूर्ण निघून चांगला बहार सक्सेस झालेला होता माझा.
तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे नाना, तुम्ही आतापर्यंत आता काय काय म्हणजे Rama Agrotechच्या शेड्यूलप्रमाणे काय काय वापर केला, याचा उत्पादनं कोणते कोणते वापरलेत?
आता ह्याला बायोसमृद्धी, डाळिंब पेशल, निमकरंज, सायझर आणि रामा मॅजिकचे फवारण्या 2 स्प्रे घेतलेला आहे.
म्हणजे वरून आपण रामा मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन 555 ह्याच्या आपल्या 2 फवारण्या झाल्यात आणि खालून आपलं बायोसमृद्धी ऑल इन वन आणि डाळिंब स्पेशल ह्याच्या आपण 2 डोस झालेत, बरोबर.
हो, 2 फवारण्या झाल्या आणि दोन डोस.
शेतकरी मित्रांनो, आपण Rama Agrotechचं यांना बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वरून फवारणी आपण रामा मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन 555 तसेच रामा कॅल्बोर आणि सायझर 999 ह्याचा स्प्रे दिलेला आहे आणि निमकरंज आणि गटमुटनम ह्याचा सुद्धा स्प्रे आपण कंटिन्यू देतोय.
नेमकं
तर आपण बघू शकता
तर शेतकरी मित्रांनो, मी ही औषधं वापरल्यामुळे माझ्या बागेतलं सेटिंग झालेली तुम्ही पाहू शकता, समोरच आहे, 100+ सेटिंग आहे.
चालू.
आता सध्या दुसऱ्या बहाराला झाडाची कंडिशन चांगली आहे आणि या औषधामुळं चांगला रिझल्ट आलेला आहे. तर मी ह्या औषधावर पूर्ण समाधानी आहे.
तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, आपण आता इथून पुढं त्यांना सेटिंग करता सायझर 999 रामा गोल्ड हा वरून स्प्रे देणार आहे आणि खालून आपण बायोसमृद्धी हे आपण अजून 1-2 डोस देणार आहेत, जेणेकरून ह्या फुलाचं रूपांतर हे आपलं फळामध्ये सेटिंगमध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो, इथून पुढचा ह्या बागेची कंडिशन म्हणजे साईज असेल, कलर असेल, चमक असेल, केनोपी असेल, तर आपण हा इथून पुढच्या <clears throat> शेड्यूलमध्ये आपण दाखवणारच आहोत. नाना, बागेमध्ये अजून आता काय वाटतंय का तुम्हाला, म्हणजे प्रादुर्भाव काय वाटतोय का, म्हणजे रोगाचा किंवा
नाही नाही, सध्या तर काय प्रादुर्भाव नाही बागेवर. सध्या बाग कंडिशनमध्ये आहे, समाधानी आहे, पूर्ण समाधानी आहे.
जे ह्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहे? म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला नरकळीचा प्रादुर्भाव झाला, आता ह्या वर्षी आपण प्रॉपर मादी कळी निघलेली आहे आणि कळीचा आपण स्ट्रोक बघू शकता, मादी कळीचा स्ट्रोक <clears throat> इकडे ही मादी कळी जवळजवळ आपल्याला 300+ 400 पर्यंत आपल्याला ही साईज मिळू शकते.
जास्त झाला त्यावेळेस नरकळी प्रॉब्लेम नाही.
तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. यूट्यूब आमच्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढची सर्व माहिती डिटेलमध्ये मिळून जाईल. रामकृष्ण हरी.